शहादा तालुक्यातील लोहारा गावात शेतकऱ्याच्या गोठ्याला भीषण आग. आगीत दोन म्हशी गंभीर, शेती उपयोगी साहित्याची राख रांगोळी, अंदाजे 5 लाखांचे नुकसान. अग्निशमन बंब तब्बल 2 तास उशिरा आल्याने नागरिकांनी केला रोष व्यक्त. शहादा तालुक्यातील लोहारा गावातील रामभाऊ ओंकार माळी या शेतकऱ्याच्या गोठ्याला अचानक आग लागल्याने गावात एकच धावपळ उडाली होती. ग्रामस्थांच्या मदतीने तब्बल 3 तासात आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. आगीत गोठ्यात बांधलेल्या दोन म्हशी गंभीर जखमी झाल्या असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या आगीत जनावरांसाठी साठवणूक करून ठेवलेला चारा, पाईप, शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. गोठ्याच्या शेजारील विनोद सरदार पवार, कैलास सरदार पवार यांच्या घरालाही आग लागल्याने त्यांचेही लाखोंचे नुकसान झाले आहे. पोलीस प्रशासन व महसूल विभाग घटनास्थळी पंचनामा केला असून शेतकरी व गरीब कुटुंबांना लवकरात लवकर भरपाई मिळावी अशी मागणी केली जात आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
रामभाऊ ओंकार माळी, गाव लोहारा. माझे हे ढोरगोठा सर्व जळून खाक झालं. शेतीचे साहित्य होतं, PVC pipe होते, मोटर होती, मोटर पंप होता, डेगा होत्या, सर्व चारा होता, म्हशी होत्या, पारड्या होत्या. सर्व 5-6 लाखाचे नुकसान झालेलं आहे, जळून खाक झालेलं आहे. मी कर्ज काढून तो साहित्य घेतला होता. ते सर्व आता हातात झालो आहे. आता काहीच नाही आहे माझ्या हातात. कर्ज पण फेडायला काहीच नाही. शेती पंचनामा झाला.
पंचनामा झालाय का?
आमचे सर्व तर 5 लाखाचं तर सामान जळूनच गेलं आहे, सर्व खाक झालं आहे. पत्र, लोखंड, शेतीला लागणारं साहित्य, सर्व पंप, डेगा. तर मला लवकरात लवकर तात्काळ निधी भेटायला पाहिजे सरकारकडून. तेव्हा मी, नाही तर मला आता तर फाशी घ्यायची पाळी आली आहे. माझ्या हातात काहीच नाही राहिलं आहे आता.
आग कशामुळे लागली होती?
आग कशामुळे लागली तेच माहिती नाही. आम्ही घरात होतो तेवढ्यातच आग धरून घेतली. म्हशीला सोडायला पण जायला सवलत येऊ दिली नाही त्यांनी. 15च मिनिटात भोवरी पेटवून दिली.
किती म्हशा जळाल्या?
दोन म्हशीच्या.
दोघंची आता कशी प्रकृती?
काय नाही, जेमतेमच आहेत त्या. एक दिवस काढता का नाही काढता. डॉक्टर पण वापस चालला गेला.
म्हशींचं पण नुकसान झालं.
नुकसानच आहे ना म्हशीचं.